नमस्कार मंडळी, मराठी साहित्य स्पर्धा मंच भव्य कथा अभिवाचन स्पर्धा यामध्ये मी सौरेखा सोनारे माझी स्वलिखित कथा आपणासमोर सादर करीत आहे आणि माझ्या कथेचे शीर्षक आहे बाकडे. आज शिंदे काका बगीचात आले आणि आपल्या नेहमीच्या बाकड्यावर बसले. थोडा वेळ बसले नसतील तर त्यांची नजर सैरभैर होऊन कुणाला तरी शोधत होती. डोळे कुणाच्या तरी वाटेकडे बघत आस लावून बसले होते. बाजूलाच मुले खेळत होती. कुणी एकमेकासोबत खोड्या काढीत होते तर काही खेळण्याच्या उपकरणावर खेळत होते. कुणी फिटनेसकरिता फिरायला आलेले तर काही प्रेमी युगुल आपल्याच विश्वात रमलेले. शिंदे काकांनी आपल्या नातवाला खेळण्यासाठी सोडले आणि नातवाचा खेळ बघत प्रसन्न मुद्रेने तल्लीन होऊन मजा बघत गालातच हसत होते. पण आज असे एकटेच बसले होते. बाकड्यावरील अर्धी जागा आज रिकामीच होती. काकांच्या मनात निरनिराळे विचार यायला लागले. का बरं आज ही आली नसेल? आज आपल्या नातवाला खेळायला पण आणले नाही. तब्येत बरी नसेल का तिची? असे कितीतरी विचार मनात येऊन गेले. पण काही तोडगा सुचत नव्हता, कारण तिचा फोन नंबर पण नव्हता आणि घरी करायचा तर ते योग्य वाटत नव्हतं. म्हणून ते तसेच चूप बसून घरी निघाले. आज घरी पण ते शांतच बसले होते. सवय जी झाली होती तिची. दुसऱ्या दिवशी ते वेळेच्या थोडं आधीच निघाले, पण एकटेच. पुन्हा तेच वाट पाहणे. कुठे गेलीस ग, आजही आली नाही? किती तुझी सवय झाली आहे मला. हे एकटे पण नको वाटतंय ग. तुला कुठे जायचे होते तर ते सुद्धा कळवले नाही. कसंही का होईना, पण तुझ्यामुळे माझे एकटेपण काही तासासाठी का होईना कमी झालंय ग माधुरी. होय, माधुरी नाईक तिचं नाव. काका त्यांना माधुरीच म्हणत होते. माधुरी काकू पण याच बगीचात नातवाला घेऊन यायच्या. दोन समवयस्क मुले म्हणजे त्यांचे दोघांचेही नातू यांची चांगली गट्टी जमली होती. ते दोघे खेळत होते आणि काका काकू मग सोबतच एका बाकड्यावर बसायला लागले. हळूहळू त्यांचे बोलणे मग घरच्या गोष्टी अशा भरपूर गप्पा करायला लागले. एकमेकात ते केव्हा गुंतत गेले काही कळलेच नाही. भावनिकदृष्ट्या तरी ते खूप गुंतले होते. मग एकमेकाजवळ सांगितले की मनावरचे ओझे कमी झाल्यासारखे वाटायचे. असे कितीतरी क्षण होते माधुरी काकूंच्या डोळ्यात शिंदे काकांनी अश्रू बघितले. खूप हळव्या झाल्या होत्या त्या.
परिस्थितीने त्यांना गंभीर बनवले. मनातील दडपण मनातच ठेवले, तर कधी बाहेर येऊ दिले नाही. पण शिंदे काकाजवळ का कुणास ठाऊक त्यांना ते सांगावेसे वाटायचे. मग दिलखुलास होऊन जायच्या त्यांच्या गप्पा. मग किती हलकं वाटायचे त्यांना. मग मुलांना नाही आणले तरीही ते दोघे तिथेच भेटायचेच. आता त्यांना एकमेकांची ओढ लागली होती ती भावनिक दृष्टीने. सारख्या विचारांचे समदुःखी एकत्र आले होते. म्हणतात ना, प्रेमाला वयाचे बंधन नसते. हे प्रेम निस्वार्थी होते. कुठलीच बंधनं नव्हती की कुठलीच अट नव्हती. शिंदे काका म्हणजे रिटायर्ड इंजिनियर होते. सरळ स्वभावाने त्यांना अगदी सर्व वेळेवर लागायचे. वेळेला जास्त महत्त्व असणारे काका आता एकटेच होते, कारण त्यांची अर्धांगिनी त्यांना पाच वर्षापूर्वीच सोडून देवाघरी गेली होती. नातवाला सांगायचे, ती देवाला खूप प्रिय होती म्हणून तिला देवांनी लवकर बोलवून घेतले. आता ती मुलाकडे राहायची. दिवसभर घरी राहून राहून काय करणार? नातू शाळेतून आला की पाच वाजता ते बगीचात बसायला यायचे. तेवढीच करमणूक होती. आणि आता आणि आता तर माधुरी भेटली होती त्यांना. त्यांची जीवलग मैत्रीण भेटली होती त्यांना. माधुरी काकूचे यजमान त्यांचे लग्न झाल्यानंतर सात वर्षातच एका गंभीर आजाराने गेले. तेव्हापासून त्या एकट्याच होत्या. मुलगा छोटा होता त्यावेळी. मुलगा मोठा झाला, नोकरीला लागला, लग्न झाले, हे सर्व सुरूच असताना पण स्वतःसाठी त्या काही जगल्या नव्हत्याच. सर्व करता करता त्या स्वतःलाच कुठेतरी हरवून बसल्या होत्या. पण आता त्यांचे हरवलेले गुपित काकांनी शोधले होते आणि त्यावर रामबाण उपाय पण. त्यांना हस्त केलंय ते काकांनी. त्यांच्या निराश झालेल्या मनाला खतपाती खतपाणी देऊन सुपीक बनवलंय ते काकांनी. मग कोण म्हणणार हे दोन जीव एकमेकापासून वेगळे व्हावेत? घुसमटलेली मनं कुठे आता खुलली होती आणि त्यांना एकमेकांचा सहवास आता हवा हवासा वाटत होता. पण आता अचानक दोन दिवसापासून काकू आल्या नव्हत्या. त्यामुळे काकांनी अजून एक दिवस वाट बघूयात म्हणून आज पण रिकाम्या हातांनीच घरी परतले. नेहमीप्रमाणे आज पण बगीचात आले. ते बाकडं जणू त्यांची वाटच बघत होते. त्या बाकड्याकडे एक नजर टाकली. ते सुद्धा उदास झाल्यासारखं वाटत होतं, कारण दोन वर्षापासूनच्या आठवणी त्या बाकड्यावर त्यांना स्पष्ट दिसत होत्या. कित्येक जण त्यांच्या दोघांकडे बघत असत, पण त्याकडे ते लक्षच देत नसत. पण आज ते बाकड्यावर बसले नाहीत. उलट इकडे तिकडे फिरत थोडा वेळ घालवला आणि मग त्यांना राहावले नाही. त्यांनी आपला मोबाईल काढला आणि काकूंच्या घरी फोन लावला. बऱ्याच रिंग नंतर काकूंच्या मुलांनी फोन उचलला आणि म्हणाला, हॅलो, कोण बोलताय?
काका म्हणाले, मी शिंदे काका बोलतोय. हा माधुरी नाईककडीलच नंबर आहे का? मुलगा म्हणाला, होय. शिंदे नाव ऐकल्यासारखे वाटते, पण सॉरी, मी नाही ओळखत आपणास. काका म्हणाले, बरं ते जाऊ दे, माधुरी फिरायला जात नाही का? मुलगा म्हणाला, सॉरी, ती आता नाहीच तर कुठे फिरायला जाणार? काका, म्हणजे मी समजलो नाही. मुलगा म्हणाला, अहो काका, आईला जाऊन दोन दिवस झाले तो. काका, म्हणजे? मुलगा म्हणाला, अहो काका, परवा रात्री आईला छातीत दुखायला लागले. ताबडतोब हॉस्पिटलला नेतच असताना रस्त्यातच आईने प्राण सोडला. आम्हाला आई सोडून गेली हो. ऐकून काका क्षणभर काही न बोलताच थांबले. कानावर विश्वास बसत नव्हता, पण सत्यही नाकारता येत नव्हतं. नियतीने आपला डाव बरोबर खेळला होता आणि त्यांनी मग जड अंतःकरणाने फोन ठेवून दिला. मग त्यांची नजर त्या बाकड्यावर गेली. क्षणभर त्यावर विसावले आणि कधी नव्हे ते आज त्यांच्या गालावर अश्रू ओघळले होते. खूप पश्चाताप होत होता त्यांना अव्यक्त केलेल्या निस्वार्थ प्रेमाचा. जड अंतःकरणाने घरी गेले आणि दुसऱ्या दिवशी माधुरी काकूकडे जाऊन आले. सर्व सोपस्कार पार पडेपर्यंत काका बगीचात गेलेच नव्हते. काही दिवसानंतर काकांनी बगीचात जायचे ठरवले. पाय ओढत नव्हता, पण मनालाही थोडे ताजे करायचे होतेच. आपसुकच पाय बगीचाकडे वळले. पुन्हा तेच बाकडं त्यांच्याकडे आपुलकीने पाहत होते. त्यावर काका बसले. अर्धी जागा रिकामीच होती. सहजच त्या जागेवरून आपुलकीने हात फिरवला. तेव्हा बाकडं जणू त्यांच्याशी बोलत होते. किती दिवसांनी आला आणि तेही एकट्यानेच. मी खूप दिवसाची तुझी वाट बघत होतो. तू यावं, इथे बसावं आणि माझ्याशी माधुरीप्रमाणे हितगुज करावं. एकमेकांची सुखदुःख वाटून घ्यावीत, अगदी तुमच्या दोघांप्रमाणे. कारण कारण मीच तर आहे साक्षीदार तुमचा. हो रे, मी सुद्धा खूप दिवसापासून वाट बघत होतो तुला भेटायची. हो रे, मी सुद्धा खूप दिवसापासून वाट बघत होतो तुला भेटायची. धन्यवाद.